प्रयोगाचे नाव खिळाचा पलंग. हा खिळ्याचा पलंग आहे. हा काय आहे? ही सुई. आता या फुग्यावर टोचली की फुटते. असे का होते? व याच्यावर ठेवल्यावर किती जोरात दाबले तर ते फुटत नाही. असे का होते? क्षेत्रफळ कमी असेल तर फुगा दाब जास्त पडतो आणि फुगा फुटतो. पण क्षेत्रफळ जास्त असेल तर दाब कमी पडतो आणि फुगा फुटत नाही. हे त्याचे कारण आहे. उदाहरणार्थ,
आजचा हर्षलने एक छोटासा प्रयोग तुम्हाला करून दाखवला, त्याच्यासाठी टाळ्या वाजवा जोरदार. आठवी नववीच्या मुलींना माहिती आहे, हा सातवीच्या पण झालेला आहे आपला Bed of Nails, खिळ्याचा पलंग. आपण बघितलंय की टीव्ही मध्ये बघतो आपण खूप सारे खिळ्याचा मोठा पलंग असतो. एखादा जादूगार किंवा एखादे साधू बाबा म्हणतात मी याच्यावर झोपून दाखवतो, मला काहीच होत नाही, आणि तो झोपतो, इव्हन उभंही राहतं. त्याच्या मागे जादू वगैरे काही नसते, त्याच्यात असतं ते विज्ञान. जिथं आम्हाला जादू दिसते, जिथं आम्हाला अंधश्रद्धा दिसते, ऍक्च्युअल आपलं अज्ञान असतं, आपल्याला विज्ञान माहित नसतं. तर या बलूनला, फुग्याला एक टाचणी मारली तर काय होणार आहे? फुटणार आहे फुगा. परंतु इथे खूप सारे खिळे असे एकत्र करून लावलेले आहे, त्याला खिळ्याचा पलंग नाव दिलं आपण, Bed of Nails. आणि त्याच्यावर मी जोरात हा फुगा दाबते, फुटतोय का? फुटेल का अजून दाबला तर? नाही फुटणार आहे, कारण याचं जे छोटीशी पिन असते त्याचं क्षेत्रफळ कमी असतं आणि दाब जास्त बसतो. दाब, क्षेत्रफळ याच्या मागच्या कन्सेप्ट आहेत. आणि जेव्हा आपण खूप सारे खिळे एकत्र आले की क्षेत्रफळ वाढतं आणि दाब कमी होतो, प्रेशर कमी झाल्यामुळे हा फुगा फुटत नाही. ते याच्या मागचं कारण आहे. धन्यवाद.